क्लास सुटल्यानंतर मैत्रिणीला भेटायला तिच्या घरी चाललेल्या सतरा वर्षीय युवतीला पाठीमागून मोटरसायकलवर आलेल्या दोघा चोरट्यांनी रस्त्यात अडवून तिच्या हातातील मोबाईल आणि कानातील सोन्याच्या रिंगा बळजबरीने काढून चोरून नेल्याची घटना बुधवारी एकोणीस जूनला सकाळी साडे दहाच्या सुमारास सावेडी उपनगरात असलेल्या कराळे हेल्थ क्लब समोर घडली. याबाबत समृद्धी कैलास मोकळे, राहणार शिवगंगा फेज थ्री, चिपाडेमाळा, सारसनगर हिने तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. समृद्धी मोकळे हिला चोरट्यांनी अडवून दमबाजी करत तिच्या हातातील सॅमसंग कंपनीचा गॅलेक्सी ए थर्टीन मोबाईल तसेच तिच्या कानातील सोन्याच्या रिंगा असा ऐवज बळजबरीने हिसकावून घेत ते दोघे मोटरसायकलवर भरधाव वेगात पसार झाले. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दोघा चोरट्यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे ब्याण्णव, तीनशे एक्केचाळीस, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे करत आहेत.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.